नमस्कार, माझं किचन या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर लहान मुलं शेवग्याची शेंग म्हटले की खात नाही आणि तर त्यांना आपण वेगळ्या पद्धतीने आपण शेवग्याची शेंग देण्याचा प्रयत्न करतो. तर याआधी पण आपण शेवग्याच्या शेंगाचं सूप केलेलं आहे, खूप छान असं चविष्ट सूप केलेलं आहे. तुम्ही नक्की जाऊन चॅनलवरती भेट द्या. आज पुन्हा एक वेगळ्या पद्धतीने शेवग्याच्या शेंगाचं सूप करणार आहोत आपण. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर कुकरमध्ये आपण शेवग्याच्या शेंगांचे तुकडे करून घेतले. तीन शेवग्याच्या शेंगा होत्या त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आपण. तर अर्धा आपण टोमॅटो टाकणार आहे, अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. एक कांदा घेतला आहे बारीक, त्याचे दोन तुकडे केले तसे. थोडंसं आलं, अर्धा चमचा जिरं, थोडंसं आपल्याला हिंग घालायचं आहे, चिमूट दोन चिमूट हिंग घालायचं. थोडंसं चवीनुसार मीठ, एक चमचा मीठ, अर्धा चमचा हळद आणि चार ते पाच चमचे आपण मसूरची डाळ घेतलेली आहे. आणि याच्यात आपण एक तांब्या पाणी घालणार आहोत आणि याला चार ते पाच चांगल्या शिट्ट्या करून घेणार आहोत आपण. तर आता कुकर लावून आपण शिट्ट्या करून घेऊया. तर आपला आता कुकर थंड झालेला आहे, तुम्ही बघू शकता. चमच्याने असं थोडंसं मॅश करायचं किंवा मॅशरने पण करू शकता. खूप छान असं शिजलं गेलं सगळंच. तर आपण एका भांड्यात गाळून घेऊया. छान सूप झाले, तुम्ही बघू शकता. तर आपण आता हे सगळं गाळून घेऊया. तर बघू शकता तुम्ही, छान आपलं असं सूप पडलेलं आहे खाली. तर छान असं दाटसर आपलं शेवग्याच्या शेंगेचं सूप तयार झाले, तुम्ही बघू शकता. मस्त एकदम चविष्ट. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसं झालं ते. Thank you.